Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बागेश्वर धाम सरकार यांचे जळगावमध्ये आगमन. सव्वीस डिसेंबर पासून होणार श्री हनुमंत कथेचा भक्तिमय सोहळा. हनुमान कथेचे आता लाईव्ह टेलिकास्ट. पंचवीस डिसेंबर रोजी बागेश्वर धाम सरकार म्हणजेच धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचे जळगावमध्ये आगमन झाले. भाविकांनी त्यांचे अत्यंत प्रेम व उत्साहाने औक्षण आणि पुष्पवृष्टी करून स्वागत केले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण शहरात एक नवा आध्यात्मिक उत्साह निर्माण झालाय. सव्वीस ते तीस डिसेंबर पर्यंत बागेश्वर धाम सरकार यांच्या मधुर वाणीतून श्री हनुमंत कथा सादर केली जाणार आहे. या कथेचा कालावधी प्रत्येक दिवशी दुपारी अडीच ते साडेपाच असा असून ही कथा जळगावमधील धरणगाव येथे असणाऱ्या जळगाव पाळधी येथे आयोजित केला आहे. ज्यांना प्रत्यक्ष कथा श्रवणासाठी येता येणार नाही त्यांच्यासाठी एक उत्तम संधी आहे. बागेश्वर धाम सरकार यांच्या श्री हनुमंत कथेचे लाईव्ह टेलिकास्ट यूट्यूब आणि फेसबुक पेजवर उपलब्ध असणार आहे. त्यामुळे जगभरातील भक्त या पवित्र कथेचा लाभ घरबसल्या घेऊ शकतात.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.